स्वाध्याय
अकरा पॉईंट दोन.
अकरा पॉईंट दोन. धड्याचं नाव काय?
गुणोत्तर
गुणोत्तर व प्रमाण.
गुणोत्तर व प्रमाण. आपण अगोदरपासून शिकल्या, बरोबर आहे? गुणोत्तर प्रमाण. बघा आता दोन लिटर व पाचशे मिली या राशींपैकी दुसऱ्या राशीचे पहिल्या राशीशी असलेले गुणोत्तर किती? दुसऱ्या राशीचे पहिल्या राशीशी म्हणलेत. बघा क्वेश्चन चांगलं वाचायचे. प्रश्न काय म्हणले? दुसऱ्या राशीचे पहिली राशी, दुसरी राशी कोणती आहे रे?
पहिल्या ते पाचशे
पाचशे मिली, होय की नाही? मग दुसऱ्या राशीचे ज्याचं म्हणले ते वर घ्या. दुसऱ्या राशीचे पाचशे मिलीचे कशाशी?
दोन
पहिल्या राशीचे दोन लिटर. पहिली राशी कोणते?
दोन
याचं गुणोत्तर काढायचं आहे. याचं काय करायचं आहे? गुणोत्तर करायचं आहे. मग काय कराय काय करावं लागेल आपल्याला?
दोन लिटरला मिलीमध्ये करावं लागेल.
येस, अगोदर एकक समान करून घ्यावं लागेल आपल्याला. काय माहिती आहे, एक लिटर म्हणजे किती मिलीलिटर?
हजार.
एक लिटर बरोबर हजार मिलीलिटर. ओके, मग हे पाचशे मिलीलिटरला पाचशे मिलीलिटर राहू द्या
आणि दोन
आणि दोन लिटरचं किती होते मग? दोन हजार मिलीलिटर. ओके, मग हे कटतात ना, मिलीलिटर मिलीलिटर कटले, यांचं शून्य शून्य कटलं, मग काय येते? पाच एक पाच, मग काय येते?
एकास
एकास चार, ऑप्शन दोन. ओके, नंतर बघा चोवीस मिनिटांचे बहात्तर सेकंदांशी असलेले
गुणोत्तर किती?
गुणोत्तर किती?
गुणोत्तर. चोवीस मिनिटांचे बहात्तर सेकंदाशी, मग वर काय घेणार रे तुम्ही?
चोवीस मिनिट.
चोवीस
यस, चोवीस मिनिटाचे म्हणले ना, मग वर काय घेशाल तुम्ही?
चोवीस
चोवीस मिनिट घ्यायचं. चोवीस मिनिटांचे कशाशी? बहात्तर सेकंदांशी, होय की नाही? बहात्तर सेकंद याचं गुणोत्तर घ्यायचं आहे. एकक सेम आहे का?
नाही.
काय करू मी मग?
चोवीस मिनिटला सेकंद करा आणि गुणिले साठ करा.
एक मिनिट म्हणजे किती सेकंद?
सहा.
साठ.
साठ सेकंद. आपल्याला माहीत आहे एक एक मिनिट म्हणजे
सात सेकंद.
साठ सेकंद, सिक्स्टी. ओके, मग चोवीस मिनिटसाठी काय पाहिजे? चोवीस मिनिटसाठी चोवीस गुणिले साठ सेकंद करावं लागते. मग आपण चोवीस मिनिटाचं साठ करून घेऊ. चोवीस गुणिले साठ सेकंद होते, बरोबर आहे?
चौदाशे चाळीस.
इथं बहात्तर सेकंद झालं. सेकंद सेकंद आले ना प्रमाण, त्यांचं एकक समान आले ना. मग आता आपण करू शकता कटवाकटी. चोवीस एक चोवीस, चोवीस त्रिकम बहात्तर, तीन एक तीन, तीन दोन्ही सहा. मग वर काय आलं? वीस, वीसास एक, वीसास एक. ऑप्शन कुठे आहे मग?
वीसास एक. त्यासाठी कशाचं कशाशी गुणोत्तर म्हणले, ज्याचं म्हणले ते वर घ्यायचं, ज्याच्याशी म्हणले ते खाली घ्यायचं गुणोत्तरामध्ये. बघा रे तिसरं गणित काय म्हणते. तिसरं गणित, अ व ब यांच्या पगारांचे गुणोत्तर किती आहे? तीनास चार आहे. आणि अ व क यांच्या पगारांचे गुणोत्तर एकास दोन. जर ब ला भा बत्तीस हजार पगार असेल तर अ ला क पेक्षा किती रुपये कमी पगार आहे? सेम आहे अगोदर त्या गणितासारखं. पहिला त्याच्यात होतं ना, कोण होतं? आर्यन, आदिती आणि अथर्व. इथं कोण कोण आहे मग? अ अ ब क आहे, तो की नाही? अ ब, इथं बघ अ आणि ब यांचं पगाराचं गुणोत्तर किती आहे?
तीन चार.
तीनास चार. अ व क यांचं
एकाच दोन.
असंच लिहितो ना आपण, एकाच दोन आहे. मग काय करावं लागेल मला? समान करा करावं लागेल. कोणाचं समान करता? अचं समान करा. अ दोघांमध्ये इथं तीन आहे, मग इथं काय करावं लागेल मला?
तीन.
तीन गुणाकार करावा लागेल. याला तीन गुणाकार केला तर याला तीन, याला करायची गरज आहे नाही, तीन एक तीन होते.
तीन.
मग याचं तीनास चार होते आणि याचं तीन एक तीन, याचं सहा. मग आत्ता आपण यांचं गुणोत्तर मानू शकतो. मग अ ब आणि क यांचं गुणोत्तर किती आले? तीनास चारास सहा. अ ब क यांचं गुणोत्तर किती आले?
तीन चार
सर्वांना करून घेता येईल असं? अचं बघा, अचं बघा तीन आले, बचं कचं ओके.
चार. सहा.
मग अचं पगार किती मानू रे मी? Very good. अचं पगार किती मानू? बचं चार एक्स.
चार एक.
मग कचं,
सहा एक.
मग कशाची किंमत दिली बघा, ब ला बत्तीस हजार पगार असेल, ब कुठं इथं आहे, याला जर बत्तीस हजार पगार भेटत असेल, ओके, मग किती येते त्याचं?
एकशे
एक्सची किंमत किती येते?
चार चार आठ हजार.
किती येते? चार आठ बत्तीस, म्हणजे एक्सची किंमत किती भेटते?
आठ हजार. आठ हजार.
आठ हजार भेटते. ओके, आपल्याला काय विचारलं मग ह्याचं काढून घ्या. त्यांनी म्हणतात अ ला क पेक्षा किती रुपये
जास्त आहे.
कमी पगार, हो की नाही? कमी पगार. अ ला क पेक्षा किती रुपये कमी आहे म्हणे पगार. मग अचं पण काढून घ्या, किती येते? तीन गुणिले एक्स किती करता?
तीन गुणिले आठ हजार. आठ का
काय झोपायलाच काय रे? <laughs> मग सांग की तीन आठी, मग अ ला किती पगार आहे? मग कच सांगा बरं, सहा गुणिले
आठ चौसष्ट हजार.
सहा अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस हजार पगार आहे. मग अ ला क पेक्षा किती रुपये कमी आहे? या अ ला क पेक्षा किती रुपये कमी आहे रे मग? चोवीस हजार. एक नाही, चोवीस दोन अठ्ठेचाळीस, याला डबल पगार आहे. मग किती रुपये कमी आहे?
चोवीस हजार.
चोवीस हजार.
त्रेचाळीस हजार पण दिले फसवायला.
ओके, पुढचं बघा. चौथा गणित आहे, राम व श्याम यांनी आपले भांडवल दोनास तीन वर्षांच्या मुदतीत गुंतवले होते. त्यांच्या नफ्याचे गुणोत्तर किती आहे? तीनास दोन आहे. तर त्यांच्या भांडवलांचे गुणोत्तर किती? भांडवलांचे म्हणजे मुद्दलांचे गुणोत्तर, किती भांडवल केले त्यांनी, किती मुद्दल भरलेत. ओके, मग या प्रश्नामध्ये आपल्याला त्यांच्या भांडवलांचे गुणोत्तर काढायचे आहे आणि काय दिलं आहे? नफ्याचे गुणोत्तर दिलं आहे. नफा म्हणजे जो व्यक्ती जेवढं जास्त मुद्दल भरल तेवढं त्याला जास्त नफा मिळेल, बरोबर आहे ना? आता सपोज बँकेत तुम्ही जर एखादा व्यक्ती पन्नास हजार भरलाय पाच वर्षांसाठी, त्याला जे व्याज मिळते तेव्हा मग दुसरा व्यक्ती जर एक लाख भरत असेल तेवढ्याच वर्षासाठी कोणाला जास्त व्याज मिळते? एक वा एक लाखवाल्याला. जेवढ ज्याचं जेवढं जास्त मुद्दल त्याला तेवढं नफा. मग आपण इथं काय करू शकतो? नफाचं एक प्रमाण काढू शकतो. नफ्याचे प्रमाण काढूया का?
నేను నీ పెన్తో రాయలేను.
बघा, नफा बरोबर प्रमाण कसे ते? नफा तुम्ही जेवढं जास्त मुद्दल भरवता आणि जेवढ्या जास्त कालावधीसाठी मुदत. एक जण पन्नास हजार भरायले आणि दुसरं एक लाख भरायले, पण हे जे पन्नास हजार भ भरायले त्यानं जर वीस वर्षांसाठी भरायले, वीस वर्षांसाठी ठेवले, आणि ज्यानं एक लाख भरायले त्यानं फक्त दोन वर्षांसाठी ठेवले, कोणाला जास्त व्याज मिळते?
वीस लाख. वीस.
वीस वर्षे ज्यानं भरते. म्हणजेच तुमचं नफा जे आहे कोणत्या समप्रमाणात आहे? मुद्दलाच्या आणि मुदतीच्या. दराच्या प्रमाणात पण आहे, पण इथं दराचा काही उल्लेख दिला आहे का आपल्याला? नाही. मग बघा, नफा किती आहे? तीनास दोन आहे. ओके, बरोबर. मुद्दल गुणिले मुदत, मुद्दल किती याचं?
दोन
मुद्दलाचं हे मुदतीचं प्रमाण आहे दोनास तीन. ओके, तर त्यांच्या भांडवलाचे गुणोत्तर किती? मग हे मुद्दलाचं गुणोत्तर आपल्याला काढायचं आहे. ओके, आपल्याला मुद्दलाचं गुणोत्तर, हे नफ्याचं गुणोत्तर आहे आणि हे मुद्दत मुदतीचं गुणोत्तर आहे. आपल्याला कशाचं गुणोत्तर काढायचं आहे? मुद्दल. भांडवल म्हणजेच मुद्दल आहे.
किती रुपये भरवतो म्हणजेच ते आपलं काय असते? मुद्दल असते. हां, मग किती ते मुद्दल, मुद्दलाचं गुणोत्तर बघा, मुद्दला मुद्दल ठेवा, हे तीन इकडं भागाकारात आहे, इकडं जाऊन गुणाकारात तीन त्रिक नऊ, हे दोन इकडं आल्यावर बे दोन चार, इकडं काय राहते? मुद्दल. इथं पण तुम्ही लिहू शकता हे याचं मुद्दल, मुद्दल छेद मुद्दल, हो की नाही? हे मुदत छेद मुदत, हे मुद्दल छेद मुद्दल, म्हणजे दुसरं मुद्दल मुद्दल, मुदतीचं मुद्दलचं गुणोत्तर किती आलं मग? नवास चार. कळालं का? इथं बघा त्यांनी दिले, त्यांनी दिले, त्यांनी काय दिले? भांडवलांचे गुणोत्तर गुणिले मुदतींचे गुणोत्तर बरोबर नफ्याचे गुणोत्तर, हे सूत्र वापरा. सूत्र लिहून घ्या चला. भांडवलांचे गुणोत्तर गुणिले मुदतींचे गुणोत्तर बरोबर नफ्याचे गुणोत्तर. पाचवा गणित आहे, दोन पॉईंट सात डेका लिटरचे पंचेचाळीस डेसी लिटरचे गुणोत्तर किती? दोन पॉईंट पाच डेका लिटरचे पंचेचाळीस डेसी लिटरचे गुणोत्तर. दोन पॉईंट पाच डेका लिटर म्हणले, ओके. डेका लिटरचे किती म्हणले? पंचेचाळीस डेसी लिटरशी, पंचेचाळीस डेसी लिटरशी गुणोत्तर काढायचं आपल्याला. एकक सेम आहे का? मग काय करतो आपण? एकक सेम करून घेतो. दोघांचं एकक कशामध्ये करून घेऊया आपण? लिटरमध्ये करून घेऊया, सोपं जाते. डेका लिटरचं पण लिटरमध्ये, डेसी लिटरचं पण लिटरमध्ये. मग दोन पॉईंट पाच डेका लिटर म्हणजे किती लिटर होते रे?
दोन पॉईंट सात आहे.
दोन पॉईंट सात आहे का? ओके सॉरी, दोन पॉईंट. तुम्ही हे लक्षात ठेवलं ना का? लिटर, डेका, हेक्टो, किलो, इकडं काय असते?
Deci, centi, centi,
deci, senti आणि मिली. ओके. लिटर लिटरचं डेका लिटर करण्या इथं बघ, डेका लिटरचं लिटर करण्यासाठी दहानं गुणाकार करायचा, हेक्टोचं लिटर करण्यासाठी किलोचं लिटर हजार, डेसीचं लिटर करण्यासाठी एकशे दहानं गुणाकार, एकशे दहाने गुणाकार म्हणजेच दहाने भागाकार.
एकशे दहा गुणाकार
सेंटीने सेंटी सेंटीचं लिटर करण्यासाठी एक छेद शंभर. बघा आता मग दोन पॉईंट सात डेका लिटर आहे, दोन पॉईंट सात डेका लिटर त्याचं लिटर करायचं आहे. डेका लिटरचं लिटर करण्यासाठी दहाने गुणाकार. ओके, पंचेचाळीसला पंचेचाळीस लिटर ठेवतात, पण डेसी लिटरचं लिटर करायचं, डेसी इथं आहे, डेसी लिटरचं लिटर करण्यासाठी एक छेद दहाने,
एकशे
भागाकार दहा भागाकार करायचा.
मग ठीक आहे, एक छेद दहाने गुणाकार म्हणजेच याला दहाने भागाकार करतो. ओके,
चार पॉईंट पाच.
मग हे किती होते वरचं? हे लिटर लिटर करतात आता किती होते हे?
सत्तावीस.
दोन पॉईंट सात गुणिले दहा म्हणजे सत्तावीस. ओके, कारण बघा ना, दोन सत दशांशला धरू नका. सत्तावीस गुणिले दहा किती येते? दोनशे सत्तर. एक अंकानंतर दशांश द्या. सत्तावीस पॉईंट शून्य म्हणजेच सत्तावीस छेद हे किती येते? चार पॉईंट पाच. बरोबर आहे ना? दहाने भागाकार म्हणजे एक अंकानंतर दशांश देतो आपण. आता हे सत्तावीस आहे, हे एक अंकानंतर दशांश येते, काढून द्या. मग वर कितीने गुणाकार करता? दहाने. खाली किती येते? पंचेचाळीस. करा आता पाच दोन दहा, पाच नऊ पंचेचाळीस, तीन नऊ सत्तावीस, तीन त्रिक नऊ,
आणखी जाते.
आणि जाते तीन एक तीन तीन दोन तीन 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 दोन.
तीन एक तीन, तीन त्रिक नऊ. मग किती आता? सहा, सहा से एक. ओके, सहा से एक, बरोबर आहे. सहा एक. सहावा प्रश्न आहे, एक रेल्वे ताशी एकशे साठ किलोमीटर वेगाने सव्वा चार तासात काही अंतर जाते. जर रेल्वेचा वेग एकशे चार पट कमी केला तर तेवढ्याच वेळात ती किती अंतर जाईल? आपल्याला माहीत आहे अंतराचं सूत्र, अंतर बरोबर वेग गुणिले वेळ. ओके, मग पहिल्या सिच्युएशनमध्ये सांगतात एक रेल्वे ताशी एकशे साठ किलोमीटर, मग हे काय आहे? वेग आहे. मग वेग किती दिले? एकशे साठ किलोमीटर वेगाने सव्वा चार तासात. सव्वा चार तास म्हणजे आपण काय म्हणू शकतो? चार पॉईंट दोन पाच तास काही अंतर जाते. जर रेल्वे, हे दुसरं कंडिशन आता, मग हे अंतर आहे. ओके, जेव्हा वेग एकशे साठ किलोमीटर प्रति तास आहे तेव्हा त्याला हे अंतर जायला सव्वा चार तास लागतात. दुसरी अट आहे, जर रेल्वेचा वेग एकशे चार पट कमी केला. आता हे एकशे चार पट कशाचे आहे? या वेगाचे आहे. मग ह्या एकशे साठ किलोमीटर प्रति तास जो वेग आहे त्याच्या एकशे चार पट किती येते? चार एक चार, चार चौक सोळा, शून्य, म्हणजे चाळीस किलोमीटर प्रति तास हे वेग कमी करायचे आहे. अगोदर एकशे साठ किलोमीटर प्रति तास होता, आता आपल्याला त्याच्या एकशे चार पट कमी करायचं आहे, म्हणजे चाळीस किलोमीटर प्रति तास वेग कमी करायचा आहे. मग किती होईल ते? एकशे साठमधून चाळीस गेल्यावर एकशे वीस. ओके, मग नवीन वेग किती झाला आपला? एकशे वीस किलोमीटर प्रति तास. तर तेवढ्याच वेळात ती किती अंतर जाईल? वेळ तेवढाच आहे आपल्याला. तर त्याने आपल्याला विचारलेलं आहे तर तेवढ्याच वेळात ती किती अंतर जाईल. तेवढ्याच वेळात म्हणजे हे सव्वा चार तास म्हणजे चार पॉईंट दोन पाच तास. मग याचं होईल, जर यांचं गुणाकार केला आपण, शून्य द्या एक्स्ट्रा, बारानं गुणाकार करायला बारा पंचे साठ, आठचाला सहा, बारा दोन्ही चोवीस, चोवीस आणि सहा तीस, हातचाला तीन, बारा चौक अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि तीन एकावन्न आणि दोन अंकानंतर शून्य.
म्हणजे किती आले? पाचशे दहा किलोमीटर. तर ती तेवढ्याच वेळात पाचशे दहा किलोमीटर जाईल. ऑप्शन क्रमांक एक. प्रश्न काय सांगते? पुढीलपैकी कोणत्या संख्यांचा गट प्रमाणात आहे? मग मी जर लिहून घेतलं पाच छेद दहा बरोबर पंधरा छेद वीस जर मी लिहून घेतलं, या दोघांचा गुणाकार जेवढं येते तेवढं
या दोघांच्या यायला पाहिजे.
तेवढंच या दोघांचं यायला पाहिजे.
येणार सर. ये ना ती.
दहा गुणिले पंधरा एकशे पन्नास येते आणि यांचं शंभर यायला एका प्रमाण सेम.
एकशे पन्नास. यायचं कुठे येतं?
म्हणजे इकडं लक्ष द्या, मधल्या दोन संख्याचा गुणाकार बाहेरच्या दोन संख्यांचा बरोबर बाहेरच्या दोन संख्यांचा गुणाकार. हे दीडशे येते, याचं वीसा पंचे शंभर, यांचं किती येते?
चारशे.
चारशे, यांचं पाचशे यायला आहे का प्रमाण सेम?
पाचशे.
याचं बघा किती येते?
शंभर.
शंभर येते आणि याचं शंभर आले, यांचं
सहाशे.
आणि यांचं यायला का नाही. मग लक्षात ठेवा, पुढीलपैकी कोणत्या संख्यांचा गट प्रमाणात आहे. मधल्या जे दोन संख्या देतात, ओके, त्यांचं काय पाहिजे? गुणाकार जेवढं येते तेवढंच बाहेरच्या दोन संख्यांचा गुणाकार असायला पाहिजे. ओके,
चार संख्या प्रमाणात आहे.
आता बघा पुढचा प्रश्न काय?
चार
चार संख्या प्रमाणात आहेत, त्यांची अंत्यपदे दिलेत. अंत्यपदी म्हणजे शेवटचे पद, याला मध्यपद म्हणतात. काय म्हणतात?
मध्यपद.
मध्यपद. मध्यपदांची गुणाकार बरोबर अंत्यपदांचा गुणाकार. जर संख्या प्रमाणात असतील जर संख्या प्रमाणात असतील तर मध्यपदांचा गुणाकार बरोबर अंत्यपदांचा गुणाकार. हे मध्यपद आहेत, यांचं जेवढं गुणाकार येते तेवढंच अंत्यपद बाहेरच्या संख्यांचा गुणाकार असायला पाहिजे, तेव्हाच ते संख्या प्रमाणात असतात.
प्रमाणात
आले लक्षात? आता अंत्यपदे दिलेत. अंत्यपदात म्हणजे दोन आणि चोपन्न बाहेरचे पद दिलेत. ओके, हां कॉमा आहे रे, दोन कॉमा चोपन्न. मध्यपदांपैकी एक पद दुसऱ्या पदाच्या तिप्पट आहे. मध्यपदांपैकी एक पद कसं आहे? दुसऱ्या पदाच्या तिप्पट आहे. सपोज मध्यपदामधलं मी जर एक पद एक्स मानलं तर दुसरं पद काय येते?
तीन एक्स.
तीन एक्स, तिप्पट आहे ना. आता आपल्याला काय माहीत आहे? तर मध्यपदे कोणती? मग हे मध्यपदे कोणती? मग यांचं जेवढं गुणाकार येते एक्स गुणिले तीन एक्स किती येते? एक्स गुणिले तीन एक्स किती येते?
तीन एक्सचा वर्ग.
मला या मध्यपदांचा गुणाकार जेवढं येते तेवढंच अंत्यपदांचा गुणाकार राहायला पाहिजे. ओके, मग किती येते? तीन गुणिले एक्स गुणिले तीन एक्स, तीन एक्सचा वर्ग.
तीन एक्सचा वर्ग. वर्ग.
तीन एक्सचा वर्ग बरोबर यांचं किती येते?
एकशे आठ.
ठीक आहे, गुणाकार करू नका, राहू द्या. आता हे तीन भागाकारात न्या, एक्स वर्गला एक्स वर्ग, दोन गुणिले चोपन्न छेद तीन, तीन एक तीन, हे तीन एक तीन, तीन आठ चोवीस, अठरा दोन्ही एक्स वर्ग बरोबर किती आलं? म्हणून एक्स बरोबर सहा.
सहा.
म्हणजे हे जे मध्यपद आहे ते सहा आहे आणि हे अठरा.
अठरा.
मग मध्यपदे कोणते आहेत?
सहा.
सहा आणि अठरा. ओके, तिसरा ऑप्शन. नववा प्रश्न काय?
एका मिश्र धातूच्या गोळ्यात तांबे आणि कथील शहाऐंशी आस चौदा या प्रमाणात आहे. तितक्याच वजनाच्या दुसऱ्या धातूच्या गोळ्यात तांबे आणि जस्त यांचे प्रमाण अठ्ठावन्न बेचाळीस आहे. दोन्ही धातूंचे गोळे वितळून त्यापासून एकच गोळा तयार केला तर त्यात कथील व जस्त यांचे प्रमाण किती?
ओके, वा. तांबे आणि कथीलचं प्रमाण किती आहे?
शहाऐंशी आस चौदा.
तांबे आणि कथीलचं प्रमाण शहाऐंशी आस चौदा. तसंच तांबे आणि जस्तचं प्रमाण
अठ्ठावन्न बेचाळीस.
अठ्ठावन्न आस बेचाळीस. या दोघांचं बघा बेरीज शंभरच यायले, सहा चार दहा, आठ चार एक, आठ आणि एक नऊ, नऊ एक दहा. ओके, म्हणजे शंभरपैकीच आहे.
होय, यांचे
म्हणजे शंभरपैकी शहाऐंशीवा भाग तांबे आहे, तर शंभरपैकी चौदावा भाग कथील आहे. इकडे पण शंभरपैकी अठ्ठावन्न भाग तांबे आहे, तर शंभरपैकी बेचाळीसवा भाग जस्त आहे. मग आपल्याला काय, हे दोन्ही तित दोन्ही काय करा, दोन्ही धातूंचे गोळे वितळून, हे एक धातू आहे आणि हे एक धातू आहे, त्या दोन्ही धातूंचे गोळे वितळवायचे आहे. वितळाय वितळलं तर काय होते मग?
ते पाण्याच्या प्रमाणात द्रवावस्थेत.
प्रमाण वाढते ना त्यांचं.
हम्म.
तांबे आहे तांबे, त्याचं प्रमाण वाढते की नाही? म्हणजे तांब्याचं प्रमाण किती होते बघा, तांब्याचं प्रमाण किती होते? शहाऐंशी आणि अठ्ठावन्न, आठ आणि सहा चौदा, आठ चार एक, नऊ आणि एक द नऊ, नऊ आणि पाच चौदा, एकशे चौवेचाळीस प्रमाण व्हायला याचं.
शहाऐंशी अठ्ठावन्न.
शहाऐंशी तांबे तांबे
हां हां होय.
दोघांमध्ये तांबे वितळवायचं आहे, मग तांब्याचं प्रमाण जास्त होते ना वितळून एका जागी गोळा केल्यावर.
हो सर.
कथीलचं प्रमाण किती आहे?
चौदा.
काय वाढणार आहे कथील? ते वितळलं तर चौदाच राहणार आहे, जस्त बेचाळीसच राहणार आहे.
बेचाळीस.
कोणाचं पाहिजे आपल्याला प्रमाण? कथील व जस्त यांचे प्रमाण किती? कथील व जस्त प्रमाण काय असते लक्षात घ्या.
कथील छेद जस्त जर लिहिल्या ह्याला गुणोत्तर म्हणतात. काय गुणोत्तर किती आहे कथीलचं?
चौदा छेद
चौदा. आणि जस्तचं किती होते? हे कथील आणि जस्त हे गुणोत्तर आहे एकास तीन. आणि आपल्याला काय विचार आहे? कथील आणि जस्त प्रमाण. प्रमाण कसं लिहितो? अशा प्रकारे लिहितो. हे अंश आणि छेदामध्ये लिहिलं लिहिलं तर ते काय होते? गुणोत्तर. आणि हे हे चिन्ह देऊन लिहिलं तर प्रमाण. मग कोणतीही दोन संख्या देऊ द्या, कोणतेही दोन संख्या देऊ द्या, तुम्हाला त्यांचं गुणोत्तर किंवा प्रमाण काढा म्हणलं तर अंश आणि छेदामध्ये लिहायचं, कटाकटवी करायचं. ओके. मला जर मला जर मला जर आणखी एक तुम्हाला जर क्वेश्चन विचारायचं असेल, चौदाचे अठ्ठावीसशे गुणोत्तर किती? ओके, चौदाचे अठ्ठावीसशे गुणोत्तर आले. गुणोत्तर शब्द, गुणोत्तर येऊ द्या प्रमाण येऊ द्या, काय लिहिता मग? अंश आणि छेदामध्ये लिहायचं. चौदाचे अठ्ठावीसशे, मग अंशामध्ये काय लिहिशाल? चौदा की अठ्ठावीस?
चौदा.
चौदाचे अठ्ठा अठ्ठावीसशे गुणोत्तर, मग अंशामध्ये चौदा लिहिशाल की अठ्ठावीस?
चौदा.
चौदा. ज्याचे म्हणले ते, ज्याच्याशी म्हणले ते खाली करा. चौदाचे अठ्ठावीसशे गुणोत्तर किती येते मग? चौदाचे अठ्ठावीसशे गुणोत्तर एकास दोन, एक छेद दोन. कळालं मग? सो याचा ऑप्शन काय मग? First option.
Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबा.